नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. आपण आज कटोरी कशी वाढवायची बघूया. कोणत्याही साईजची कटोरी कशी वाढवायची तो चार्ट जो आहे तो चॅनलवरती आपल्या अपलोड अपलोड आहे, तुम्ही तो बघू शकता. इथं अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजची कटोरी कशी वाढवायची ते मी इथं तुम्हाला पूर्ण असं डिटेलमध्ये दिलेलं आहे. तिथे जाऊन तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला यातली पूर्ण माहिती मिळेल. तर आता आपण चाळीस साईजची कटोरी वाढवायची आहे, ती कशी वाढवायची ते बघूयात आता आपण. तो चार्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला कटोरी जशाच तशी मार्किंग करून घ्यायची आहे. अशी मध्यभागी पेपरवरती कटोरी ठेवायची आहे आणि कटोरीचं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. हे आपण क्रॉसपट्टी काढलेलं असतं, त्यामुळे या क्रॉसाचं अंतर घ्यायचं आहे, त्यामुळे आपली कटोरी जी आहे ती गोल आकारामध्ये येते. तर ही आपण जशाच तशी आपली कटोरी वाढवलेली आहे, तर मार्किंग केलेली आहे. मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला हे जे अंतर आहे याचा मध्ये काढून घ्यायचं आहे. तुमचं अंतर जितकं असेल त्याचा मध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं सहा इंच आणि दोन लाईन आहेत आपल्या, तर सहा इंच दोन लाईन आहे, तर आपण तीन इंच आणि एक लाईनवरती मार्किंग करून घ्यायचं आहे बरोबर. इथं जिथं आपण मध्ये काढलेलं आहे तिथं खाली कंपल्सरी दीडच इंच घ्यायचं आहे. कुठल्याही साईजची कटोरी असू द्या, अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईज दीडच इंच घ्यायचं आहे कंपल्सरी. प्रत्येक कटोरीला तुम्हाला दीडच इंच घ्यायचं आहे. कधी खालचं अंतर आहे हे जे आहे ते यामध्ये बदल नाही करायचा, कुठल्यामध्ये बदल नाही करायचा आणि कुठल्यामध्ये बदल करायचा हे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. इथं आपण किती घेतलेलं आहे, दीड इंच घेतलेला आहे खालच्या बाजूला. दीड इंच घेतल्याच्या नंतर आता आपल्याला इकडचं अंतर जे आहे ते सव्वा एक घ्यायचं आहे. चाळीस साईजच्या ब्लाऊजपर्यंत आपल्याला सव्वा एक इंच अंतर घ्यायचं आहे. तर आपण इकडल्या साईडला सव्वा एक घ्यायचं आहे, इकडच्या साईडला सव्वा एक घ्यायचं आहे, म्हणजे एक आणि पाऊन तीन लाईन. इकडच्याही साईडला आपल्याला सव्वा एक इंच अंतर घ्यायचं आहे, एक ला इंच आणि पाऊन ते पुढं समोर तिसरी लाईन म्हणजे सव्वा एक इंच. तर हे आपण अंतर वाढवून घेतलेलं आहे. तर आता आपण इकडच्या साईडचं बघूयात. त्याच्या अगोदर आपण खालचे पॉईंट आहे ते मार्किंग करून घेऊया. हे जे आहे ते आपल्याला हे असं क्रॉसमध्ये मार्क करून घ्यायचं आहे आणि अंतर किती लिहिलं घेतलेलं आहे तेही आपण इथं लिहून बघूयात, म्हणजे आपल्याला बरोबर लक्षात येईल आपण अंतर किती वाढवलेलं आहे ते. मार्किंग करायचं आणि त्याच्यानंतर ते लिहून घ्यायचं, म्हणजे परत कटोरी कटिंग करताना आपल्याला आता जर एकदा जर लिहिलं असेल तर बरोबर आपल्या लक्षात येतं. त्यासाठी आपल्याला हे लिहून घ्यायचं आहे. हे जे आहे ते थोडंसं आपण बाहेरच्या बाजूने येऊन असं इथपर्यंत असं घेऊया.
बरोबर, हे झालेलं आहे. ते झाल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे, इथून इथं आपल्याला क्रॉसमध्येच मार्क करायचा आहे. इकडच्या साईडला अजिबात अंतर वाढवायचं नाही, का तर इकडच्या साईडला अंतर वाढवलं तर आपलं कटोरी जी गोल आकार आहे ती खूप पसरट होते, मग समोरच्या बाजूला गळा मोठा होऊ शकतो आपला कटोरीचा. इकडच्या साईडला काही वाढवायचं नाही, कारण गोल असा आकार कपडा शिवताना कपड्यावरती हा गोल आकार दिल्यामुळे आपण पायपिंग करताना आपला हा आकार जो आहे तो पसरट होऊ शकतो, पसरला जातो पायपिंग करताना हा आकार आपला. म्हणून आपण इथं अजिबात काही घेणार नाही. आणि आता इकडच्या साईडला आपल्याला घ्यायचं आहे, अंतर घ्यायचं आहे. किती घ्यायचं आपल्याला, पाव इंच घ्यायचं, पाव इंचच घ्यायचं. मार्जिन घेत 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 ह्या पॉईंटला आपल्याला मिक्स व्हायचं आहे. तर घेताना असं घ्यायचं आहे आपल्याला. इथं अगोदर आपण पाव इंच घ्यायचं, परत असं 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 येत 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 आपण हे असं पॉईंटला मिक्स व्हायचं आहे. खूप सोपं आहे. एक जरी व्हिडिओ बघितला तर तुम्ही प्रत्येक साईजचं कटोरी वाढवू शकता. इकडं असं आपल्याला गोल आकार घ्यायचा आहे असा, आणि हे जे आहे ते आपल्याला असं गोल करून घ्यायचं आहे. हा कोना जो आहे तो आपल्याला थोडासा कमी करून असं गोल आकार करून इथपर्यंत मार्किंग करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही कटोरी तयार झालेली आहे. तर आपण पहिल्यांदा सुरुवातीला इथं काय केलेलं आहे, त्याचा मध्य काढलेला आहे आपण. इथं मध्य काढल्याच्या नंतर खालच्या साईडला आपण दीड इंच अंतर घेतलेलं आहे, बरोबर. हा जो अगोदर मध्य काढला, खालच्या साईडला दीड इंच अंतर घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला काय आपण काय केलेलं आहे, दीड इंच अंतर घेतलेलं आहे आणि क्रॉसमध्ये दोन्ही मार्क केलेला आहे. इकडच्या साईडला किती घेतला आपण, आपण एक पॉईंट पंचवीस, इकडच्या साईडला एक पॉईंट पंचवीस म्हणजे सव्वा एक इंच. इथं आपण काहीच घेतलेलं नाही आहे आणि इथं आपण पाव इंच घेतले म्हणजे झिरो पॉईंट पंचवीस. बघा अशा पद्धतीने आपल्या हे कटोरीचं मार्किंग झालेलं आहे. परफेक्ट असं चाळीस साईज आहे. तर दीड दीड इंच घेतलं तरी मोठी होते कटोरी. थोडं थोडं आपण बरोबर चार्टनुसार घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही कोणत्याही साईजची कटोरी वाढवा, त्यामुळे तुमची कटोरी जी आहे ती परफेक्ट येईल. आणि हा चार्टचा व्हिडिओ आहे चॅनलवरती, तोही बघा, म्हणजे कुठल्या साईजला कटोरी कशी वाढवायची, साईजनुसार कटोरी कशी वाढवायची तो चार्ट आहे. इथं आज आपण चाळीस साईजच्या कटोरीचं मार्किंग केलेलं आहे. आता उडवा ह्या पद्धतीने आपण कटोरी वाढवून घेतलेली आहे. तर आडवा आणि उभा टक्स कसा घालायचा ते बघूयात. कटिंग करताना कसं करायचं आता बघू शकता. कटिंग केल्याच्या नंतर तुम्हाला हे जे आहे ते आपले एकदम गोलाकार आलेलं दिसेल तुम्हाला.
इथं कटोरीचा गळा आपला छोटाच पाहिजे, म्हणजे कटोरी आपली समोरच्या भागामध्ये व्यवस्थित बसते. समोर जर पसरट असेल तर गळा पसरट होऊ शकतो, म्हणून आपण ते तसं घेतलेलं आहे. आणि हे आपण परत खालच्या साईडनी गोल आकार देऊन इथं एक केलेला आहे. त्याच्यानंतर हा कोना इकडच्या कोण्यावरती ठेवायचा असा आपल्याला कमी जास्त अंतर झालेलं असेल ते कट करायचं आहे एकदा बघा असं, म्हणजे आपलं हे बरोबर आलेलं आहे. हे बरोबर आल्याच्या नंतर आता आपल्याला वरती आडवा टक्स जो आहे तो किती घ्यायचा आणि उभा किती घ्यायचा. आडवा जो टक्स असतो आपला नेहमी तो दीडच इंचाचा घ्यायचा असतो, म्हणजे आता वरती आपण अडीच इंच घ्यायचा आहे. आपल्या चाळीस साईजच्या ब्लाऊजसाठी अडीच इंचाचा उभा टक्स घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला इकडल्या साईडला दीड इंच घ्यायचं आहे आणि इकडल्या साईडला दीड इंच घ्यायचं आहे. आणि हे असं क्रॉसमध्ये मार्क करायचं आहे. दोन्ही साईडला आपल्याला असं खालच्या बाजूला आडवा जो टक्स आहे तो आपला दीड इंचाचा असतो, उभा टक्स असतो तो आपला अडीच इंचाचा असतो. तर अशा पद्धतीने तुम्ही कटोरीचे टक्स घालायचे आहेत. बघू शकता तुम्ही एकदम व्यवस्थित अशी कटोरी आलेली आहे, गोल आकार आलेला आहे, परफेक्ट आलेली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही कुठल्याही साईजची कटोरी वाढवा, तुमची कटोरी एकदम परफेक्ट येईल. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ लाईक करा, काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.